नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता ही कोंबडी किती सुंदर होती आणि तुम्ही खूप वेळा बघितली आहे. आर्यनच्या हातामध्ये ही कोंबडी नेहमी असायची. आर्यन हिच्याबरोबर खूप फोटो आणि व्हिडिओ काढायचा. तर अचानक असं झालं की सकाळी खूप मोठा आवाज झाला आणि कोंबड्यांचा खूपच जोरात आवाज आला. आणि ही जी कोंबडी आहे व्हाईट कलरची, तर ही आर्यनची फेवरेट कोंबडी होती आणि हिचं नाव स्नो होतं. तर स्नो आता राहिलेली नाही आहे. तर स्नो is dead असं म्हणावं लागेल, कारण तुम्ही बघू शकता अंड्यावरची कोंबडी आहे. आणि कालच जेव्हा मी तिचं अंड काढायला गेले होते, तिची एकदम खाली अंड असं ती घेऊन बसते आणि देतच नाही आहे. तर खूप गुरगुर करायची आणि खूप रागाने बघायची. कालच मी तिला हात वगैरे लावून शांत केलं होतं आणि आज सकाळी एकदम ती वरच्या कॅरेटमध्ये डेली बसत असते आणि वरती कुठला पक्षी प्राणी कुठला आला असेल सांगता नाही येते, पण खूप मोठी जखम तिला झाली आणि ती जागेवरतीच मेली. आणि त्यानंतर खूप मोठा आवाज नेहमीच होत असतो, काही येतं काही नाही, आम्ही तिथे जाऊपर्यंत लक्षात पण येत नाही आहे. आणि ते जे कुठला प्राणी पक्षी आहे ना, तर तो वरूनच आलेला होता आणि तो पळून जातो. तर व्हाईट कोंबडा बघू शकता इथे. तर आर्यनला फक्त ती स्नोच आवडायची. इतकी व्हाईट कोंबड्या आहेत ना, पण आर्यन हा कोंबडा देखील विकायला तयार आहे, पण स्नोला अजिबात कुणाला हात लावून देत नव्हता. आणि ती त्यांची दोघं आर्यन आणि आदिती जे आहे, तर ही दोघांची पण फेवरेट कोंबडी होती. जेव्हा शाळेतून ते दुपारी घरी येतील ना, तर त्यांना खूप मोठा धक्का बसणार आहे. खूप व्हाईट कोंबड्या आहेत दुसऱ्या लॉटमध्ये, तिसऱ्या लॉटमधल्या, पण अजिबात त्यांना त्यांचं इतकं प्रेम नाही आहे जितकं स्नोशी होतं. आणि स्नो त्यांची एकदम फेवरेट होती. आणि अंड्यावरची कोंबडी जी आहे तर ती आता मेलेली आहे आणि कशाने मारलेली आहे काहीच कळलेलं नाही आहे, कारण काहीतरी येत आहे, कारण ही दुसरी कोंबडी आहे. तर दुपारच्या वेळेस अशी जखम झालेली आहे कोंबडीला, पण स्नोला जरा जास्तच पद्धतीने तोडलेला आहे आणि स्नो इथे जागेवरतीच डेड झालेली आहे. स्नो दिसायला खूप सुंदर होती, खूप देखणी होती आणि अगदी बदकासारखी होती. अगदी सुंदर कोंबडी सगळ्यांना खूप आवडायची. आणि सगळ्यांना आवडण्याच्या अगोदर ह्या पोरांनी शिक्कामोर्तब केला होता की स्नो शेवटपर्यंत आपल्यामध्ये राहणार आहे, स्नोला विकायचं नाही. आणि खूप लोकं गिऱ्हाईकांनी स्नोला पसंत केलं होतं, त्यांना घ्यायची होती, पण आम्ही मुलांचा जो हट्ट आहे त्यामुळे व्हाईट जे आहेत कोंबडी तर ती कुणाला न देण्याचा निर्णय घेतला होता आणि आम्ही देतच नव्हतो ती. किंवा आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की खूप जणं मागायची ना, तर आम्ही म्हणायचो नाही, आम्हाला जी आहे स्नो पाहिजे आहे आणि ती आमच्या मुलांची फेवरेट आहे. तर असं म्हणून आम्ही त्यांना ती कोंबडी विकायला टाळायचो. तर कोंबड्या घेणारे मागच्या सीझनला जे पहिला लॉट होता तर खूप जणांनी कोंबड्या घेऊन गेलेलं होतं. तर कोंबड्या न्यायच्या म्हणून तर सगळ्यात अगोदर त्यांची ते व्हाईट कोंबडीवरती जिचं नाव स्नो होतं तिच्यावर लक्ष जायचं आणि ते म्हणायचे हिचे आम्ही तुम्हाला 101 रुपये जास्त देऊ, पण आम्हाला ही बदकासारखी कोंबडी जी आहे तर ती आम्हाला पाहिजे आहे. तर मुलांमुळे आम्ही ती कधीच दिलेली नव्हती आणि असं वाटलं पण नव्हतं की स्नो एवढा लवकर आम्हाला सगळ्यांना सोडून जाईल म्हणून, कारण स्नो जी आहे तर ती आम्ही शेवटपर्यंत ठेवणारी कोंबडी होती आणि आम्हाला स्नोला शेवटपर्यंत ठेवायचं होतं. जोपर्यंत आमची पोल्ट्री चालते आहे तोपर्यंत आम्ही स्नोला इथे ठेवणार होतो. जोपर्यंत आमच्यामध्ये बिझनेस करण्याची दम आहे तोपर्यंत आम्ही स्नोला ठेवणार होतो. स्नो आमचं पहिलं टार्गेट होतं की आम्ही तिला ठेवणार आहोत म्हणून.
तर मुलांना जर माहीत झालं, स्पेशली आर्यनला जेव्हा कळेल ना तर खूप दुःख होईल. आणि खरं तर कुत्रं आमचं आहे कोंबड्यांना खूप वेड्यावानी करत असतं, तर त्याला पण दुःख झालेलं आहे. तो देखील तुम्ही बघू शकता किती लांब बसलेला आहे आणि त्याला पण स्नो म्हणजे खूप अशी हार्ट टचिंग म्हणावी लागेल, कारण त्याने अजिबात तिला खूप वेड्यावानी करतो जेव्हा कुत्र्याला एखादी कोंबडी वगैरे हे आणून टाकतात. कारण आम्ही मागे त्याला कोंबडी आणून टाकली होती तर त्यांनी ती खाल्ली होती, पण स्नोला तो अजिबात देखील जवळ पण जात नाही आहे. आणि कोंबडी जी आहे तर ती अशी कडक झालेली आहे, तर मी तिला बघत आहे. आणि कशाने खाल्लं असेल तर एवढी मोठी जखम कोणता पक्षी किंवा प्राणी करू शकतो, कारण मांजर जरी असली ना तर मांजर तर खूप कोंबड्या ज्या आहेत तर त्या घाबरलेल्या असत्या. तर आता आम्हाला त्या पक्षावर किंवा प्राण्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे. एवढी सुंदर आणि देखणी जी कोंबडी आहे तर ती आता आमच्यात राहिलेली नाही आहे. आणि खरं तर अट्रॅक्शनच होतं. स्नोची जी जागा होती ना ती पोल्ट्रीमध्ये एक स्पेसिफिक अशी जागा होती आणि तिची जागा क्लिअर कट होती, तिच्या जागेवर कोणी बसणार नाही. ती कोंबड्यांची प्रत्येक कोंबड्यांची जागा ही ठरलेली होती. आणि स्नो ही पहिली कोंबडी होती का ती पहिली आंब्याच्या झाडावर बसायची, रात्र रात्र बसायची आणि पोल्ट्रीमध्ये यायची नाही रात्रीची. नंतर आम्ही जेव्हा लोखंडाचे गज उभे केले पोल्ट्रीमध्ये वेल्डिंग करून, तर स्नो जी आहे तर ही पहिलीच कोंबडी होती की तिने जागा पकडली होती. आणि आम्ही डेली बघायचो ना ती एकाच जागी असायची. तर स्नो खूप सुंदर आणि हुशार कोंबडी होती. तर तिच्याबरोबर असं घडलं, कारण कॅरेट ती एकदम वरच्या बाजूनी बसायची आणि ती रोज बसायची आणि ती खूप अशी गुरगुर करायची जेव्हा आम्ही समोर जायचो तेव्हा. तर ती डेंजर पण खूप होती, ती लढायला पण कोणाबरोबर पण लढू शकते अशी होती. पण नेमकं कशामुळे तिला असा त्रास झाला आणि ती जागेवरती गेली काहीच समजलेलं नाही आहे. आता आमच्यापेक्षा जास्त तर मुलांना दुःख होणार आहे, कारण आर्यन आणि आदितीची फेवरेट आहे. तुम्ही अंड बघू शकता, तर ही कोंबडी अंड्यावरची होती आणि आता ही अंड द्यायलाच तिथे बसलेली होती. आणि सकाळी 8च्या नंतर हा खूप मोठा आवाज झाला होता. तर तुम्ही इथे स्नोला पण बघू शकता. आता या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ जो आहे तर जुनाच आहे, तर या जुन्या व्हिडिओमध्ये स्नो नक्की बघायला मिळेल. आणि खूप व्हाईट कोंबड्या आहे, तर तुम्ही बघा किती छान अशा पूर्ण व्हाईट आहे. स्नोला तरी थोडेसे व्हाईट नव्हती, थोडेसे तरी वेगळे वेगळे डाग होते, पण अशा पद्धतीने बाकीच्या ज्या कोंबड्या आहेत ना ते एकदम व्हाईट आहे. तरीही देखील स्नोच का फेवरेट होती, कारण स्नो जी आहे तर ती दिसायला देखणी होती आणि ती पहिल्यापासून मुलं गेली ना तर लगेच त्यांच्याजवळ जाऊन उभी राहायची. तिला खूप वेड होतं आर्यनचं त्यांचं, तर ती मुलं गेल्यानंतर तिथे उभी राहायची. माझ्याकडे तरी कधी आसपास किंवा जवळ येत नसायची ती, पण मुलांना ती खूप हार्ट टचिंग होती. आणि आर्यन तर नक्कीच रडणार आहे, आर्यनला कळाल्यानंतर खूप जास्त दुःख होणार आहे, कारण त्या कोंबडीला जास्त पैसे देऊनसुद्धा गिऱ्हाईक होते आणि लोकं होऊन मागायचे तिच्यासाठी की आम्ही जास्त पैसे देतो पण ही कोंबडी आम्हाला पाहिजे आहे. तर अजिबात द्यायचा नाही आर्यन कोंबडी, आर्यन नाहीच म्हणायचा. आणि शाळेत तो गेलेला असला तरी आम्हाला सकाळी सांगून जायचा की माझी कोंबडी कोणी विकायची नाही आहे, माझी कोंबडी मला आल्यावर तशीच दिसली पाहिजे.
आर्यनचं तिच्यावर खूप जास्त लक्ष असायचं. जेव्हा जेव्हा ती कोंबडी रात्री बाहेर राहायची तर संध्याकाळी तो पोल्ट्रीमध्ये जेव्हा यायचा ना तर तो म्हणायचा, मम्मी सगळ्या कोंबड्या आहेत आणि स्नो दिसत नाही आहे, स्नो कुठं गेलेली आहे. तर आम्ही स्नो कुठं दिसत नाही आहे म्हणजे आर्यनचं लक्ष होतं तिच्याकडे, म्हणूनच आर्यन असं बोलायचा. तर आम्ही खूप बघितलं तर आम्हाला जी स्नो आहे तर ती खरंच पोल्ट्रीमध्ये दिसली नाही. मग मी 2-3 दिवसानंतर एकदम लक्षच ठेवून होते, तर ती स्नो जी आहे ना ती आंब्याच्या झाडावरतीच बसायची आणि ती एकटीच बसत नव्हती, तर ती काय करायची, सगळ्या कोंबड्यांना 4-5 कोंबड्यांचा ग्रुप करून घेऊन तिथे बसायची आणि तिने तिच्याबरोबर बाकीच्या पण कोंबड्या बिघडवून ठेवलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने रात्री इथल्या कॅरेटमध्ये जे आहे तर ती स्नो नेहमी बसायची आणि तिला बसायला खूपच वरची जागा लागायची, कारण खाली तिला चालायचं नाही आहे. तिचं जी टॉप क्लास जागा असायची बसायला पण ती नेहमी वरतीच बसायची. म्हणजे जे आम्ही गजं केलेले आहेत आतमध्ये बसायला कोंबड्यांसाठी, तर ती वरतीच बसायची, ती खालच्या बाजूनी बसत नव्हती, ती सगळ्यात वरती बसायची आणि तिची फिक्स जागा होती. तर इथल्या आंब्याच्या झाडाच्या खालचे जे कॅरेट आहे ना त्याच्यावरती ती बसायची. तर अशा पद्धतीने मला वाटलं की स्नोचा एक लास्ट व्हिडिओ काढायला पाहिजे. आणि कुत्रं तुम्ही बघू शकता किती लांब बसलेलं आहे आणि स्नो जी आहे तर ती आता आर्यनच्या संचासाठी मी हा व्हिडिओ काढलेला आहे. खूप सुंदर कोंबडी जी आहे आमच्यात राहिलेली नाही आहे आणि या कोंबडीचे शॉर्ट्स व्हिडिओ देखील मी काढलेले आहे. तर मुलं 2-3 महिन्यापूर्वी घेऊन बसायची आणि गाण्यांचे शॉर्ट्स देखील मी स्नोचे इथे टाकलेले आहेत. खूप सुंदर आम्हाला अनुभव होता ह्या कोंबडीचा. तर प्रत्येक कोंबडी अशी हार्ट टचिंग नसते, जर ही होती व्हाईट असल्यामुळे हिचा वेगळाच रुबाब होता आणि ह्या कोंबडीचा रुबाब हा सगळ्या कोंबड्यांवरती होता, कारण ती जर चालली ना तर अगदी रुबाबातच चालायची. तिचा आकार देखील खूप वेगळा होता, दिसायला देखील ती खूप सुंदरच होती. आता ही कोंबडी आता आमच्यात राहिलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. तर लवकरच भेटणार आहोत आपण एखादा नवीन मुद्दा घेऊन. तर तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहिजे आहे नेक्स्टमध्ये आणि त्यावरतीच मी इथे व्हिडिओ बनवेल. तर चला मी व्हिडिओ इथे संपवते. लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय.